दुहेरी हत्याकांड घटनेच्या पार्श्वभूमीवर साईबाबा संस्थानने मोठे पाऊल उचलले असून साईबाबा संस्थानमध्ये कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या ड्युटी वेळेत बदल करण्यात आले आहेत. पूर्वीच्या वेळेत बदल करत आता साई संस्थानच्या कर्मचाऱ्यांना सोयीस्कर वेळेत ड्युटी करता येणार आहे. पहाटे 4 ऐवजी सकाळी 6 वाजेपासून ड्युटी सुरू होणार असून रात्री ड्युटीला आलेल्या कर्मचाऱ्यांची सुट्टी पहाटे 6 वाजता होणार आहे. या निर्णयामुळे साई संस्थानच्या कर्मचाऱ्यांना सोयीस्कर ड्युटी करता येणार आहे. नवीन वेळापत्रकाची आजपासून अंमलबजावणी करण्यात येणार असून हत्याकांडात मयत संस्थान कर्मचाऱ्यांच्या नातेवाईकांना सर्वतोपरी मदत करणार असून विमा पॉलिसीसह सगळ्या मदत मिळवून देणार असल्याचं साई संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी म्हटलंय.
साईबाबा संस्थानचे दोन कर्मचारी, एक कर्मचारी ड्युटीवरून जाताना आणि एक कर्मचारी ड्युटीवर येत असताना त्यांच्यावर हल्ला झाला आणि त्याच्यामध्ये त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. तर त्यानिमित्ताने एक बाब समोर आलेली होती की कर्मचाऱ्यांना 4:12च्या ड्युटीवर येताना जे आहे ते रात्री उशिरा उठावं लागतं आणि मग लवकर त्यांना यावं लागतं, येताना जाताना अडचण होती. तर मग ती ड्युटीची वेळ जी आहे ती कालच्या चर्चा झाली आणि आज जी आहे ड्युटी बदलण्यात आलेली आहे. सकाळी 6 ते दुपारी 2 अशी ड्युटी आता करण्यात आलेली आहे. सकाळी 6 ते दुपारी 2, 2 ते 10 असे ड्युटीमध्ये बदल करण्यात आलेला आहे. प्रसादालय आणि मंदिर विभाग वगळता जे आहे ते याप्रमाणे ड्युटी राहतील.
एकूणच पाहिलं, दोन कर्मचाऱ्यांची निर्घृण हत्या झाली आहे, त्या संदर्भात देखील त्यांच्या मदतीसाठी साईबाबा संस्थेकडून काही प्रयत्न सुरू आहेत का?
जे कर्मचारी संस्थांमध्ये कार्यरत असतात त्यांच्या विमा पॉलिसी ज्या आहेत त्या संस्थांनी काढलेल्या आहेत. वर्कमॅन कॉम्पेन्सेशन ॲक्ट, त्याचप्रमाणे पोस्टाची एक विमा पॉलिसी आहे आणि ज्यांचे खाते बँकेमध्ये आहेत, सॅलरी अकाउंट जे आहेत त्यांना बँकेमार्फतसुद्धा त्यांचा विमा आहे. असे विमा संस्थांनी काढलेले आहेत. ही विम्याची रक्कम आणि त्या कर्मचाऱ्यांना देय जी नियमानुसारची रक्कम जी आहे ती सर्व रक्कम जी आहे ती लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न संस्थांचा राहील.
त्यांच्या कुटुंबियातील कुणाला नोकरीचा देखील प्रस्ताव आहे का?
नोकरीच्या अनुषंगाने जे आहे जो परमनंट कर्मचारी जो होता त्याच्या वारसांना जे आहे ते अनुकंपा तत्वावर नियुक्ती दिली जाईल. ती अनुकंपा तत्वावर नियुक्ती होईपर्यंत आउटसोर्समध्ये जे आहे ते दोन्ही कर्मचारी जे आहेत त्यांच्या वारसांना आउटसोर्समध्ये घेतलं जाईल.
जे कर्मचारी दूरवरून आपल्याकडे ड्युटीला येतात त्यांना काही अशा वेगळ्या सूचना आता दिल्या जातील का की स्वतःची काळजी त्यांनी कशी घ्यावी, काय त्या संदर्भात?
जे कर्मचारी मोटरसायकलवरून येतात त्यांना पाठीमागं सूचना दिलेल्या आहेत की आपण हेल्मेट वापरावं. हेल्मेटशिवाय कोणी कर्मचारी मोटरसायकलवर येत असेल तर त्याला प्रवेश देऊ नये अशा सूचना दिलेल्या आहेत. त्या सूचनांची जी आहे ती एक कडक अंमलबजावणी केली जाईल.
प्रतिनिधी प्रदीप पाटील, SNEWS Marathi, Shirdi, Ahilyanagar.